आजचा दिवस ना माझ्यासाठी खरंच खूप जास्त स्पेशल आहे, कारण की ना यांनी मला संध्याकाळी खूप मोठं surprise दिलेलं आहे. काय surprise दिले हे मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला दाखवते, पण त्याआधी मी माझं रुटीन शेअर करते. आज आहे ना माऊचं स्कूलसाठी आवरून दिलं, त्यानंतर यांना पण हॉस्पिटलसाठी टाटा बाय बाय केला आणि परत आहे ना माझे घरातले कामं सुरू झाले. आज माऊसाठी मस्त असा स्पेशल उत्थप्पा केलेला होता, खूप टेस्टी आणि यमी झालेला होता. आणि त्यानंतर ना तुम्ही बनी बघू शकतात कशी झोपली होती माझ्या हातावर, तिचे डोळे ना खरंच खूप जास्त निरागस आहेत. त्यानंतर मी सुद्धा ब्रेकफास्ट केला आणि माऊ आल्यानंतर ना आम्ही टेरेसवरती गेलेलो होतो. आज काही पाऊस नव्हता, त्याच्यामुळे थोडीशी चक्कर मारली, कॉर्न वगैरे सोलले आणि तिथंच आहे ना माऊचा डान्स सुरू झाला. तिला आहे ना डान्स जरा जास्तच आवडतो असं. नंतर ना आम्ही खाली दुकानामध्ये गेलेलो होतो आणि सोबत ना हा कुत्तू पण आलेला होता, कारण की ना तिला तिला आहे ना त्या कुत्तूचा जरा जास्तच लळा लागलेला आहे. परत घरी आलो, घरातली कामं वगैरे केले, जेवण बनवलं. आता मी सांगते तुम्हाला की surprise काय आहे म्हणून. यांनी ना मला संध्याकाळी आल्यानंतर surprise व्हिडिओ दाखवला, जो की आम्ही संडेला शूट केलेला होता. खूप दिवसापासून वेट करत होते की तो कधी रेडी होईल म्हणून. या व्हिडिओच्या एंडिंगला ना मी फक्त तुम्हाला एक झलक दाखवते. उद्या आहे ना आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. सो आत्तापर्यंत जर आपल्या पेजला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हो, हा आमच्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे. सो मी तुमच्यासोबत हा आनंदाचा क्षण शेअर करते. बाय.